नमस्कार मित्रांनो, पावसाळा सुरू झाला की हवेत गारवा, हिरवळ आणि मातीचा सुगंध आपल्याला वेड लावतो. पण या सुंदर ऋतूसोबत काही अडचणीही येतात, विशेषतः आपल्या आरोग्याच्या बाबतीत. कारण पावसाळा हा फक्त निसर्गाचा उत्सव नसून अनेक आजारांचा देखील हंगाम ठरतो. या काळात सर्दी, खोकला, ताप, ॲलर्जी, विषाणूजन्य आणि बॅक्टेरियाच्या संसर्गासारख्या समस्यांचा सामना अनेकांना करावा लागतो. त्वचेला खाज, पोट बिघडणे, अपचन, फूड इन्फेक्शन या गोष्टी अगदी सहजपणे होतात आणि यामागील एक मोठं कारण म्हणजे कमकुवत रोगप्रतिकारक शक्ती. म्हणूनच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की पावसाळ्यात शरीराची इम्युनिटी मजबूत ठेवण्यासाठी कोणते पदार्थ खाणे योग्य आहे. आपल्या स्वयंपाकघरातच अशी अनेक खाद्यपदार्थ आहेत जी नैसर्गिकरित्या आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात, पण त्यांचं योग्य प्रमाण, वेळ आणि पद्धत माहिती असणं अत्यंत आवश्यक आहे. नंबर एक, उकळलेले पाणी प्यावे. मित्रांनो, पावसाळ्यात रेफ्रिजरेटरमधील थंड पाणी पिणे आरोग्यासाठी अपायकारक ठरू शकतं, कारण या ऋतूत वातावरणात आर्द्रता जास्त असते आणि शरीराची पचनशक्ती तुलनेने कमी होते. अशावेळी थंड पाणी प्यायल्याने पचनक्रिया अजूनच मंदावते आणि सर्दी खोकल्यासारखे त्रास होऊ शकतात. त्याऐवजी कोमट किंवा उकळलेले पाणी पिणे फायदेशीर ठरते. उकळलेले पाणी शरीरातील विषारी घटक बाहेर टाकण्यास मदत करते, पचन सुधारते आणि घशाचे संरक्षण करते. यामुळे सर्दी, खोकला, ताप आणि विविध विषाणूजन्य संसर्गांपासून तुमचं संरक्षण होतं. उकळलेल्या पाण्यातील उष्णतेमुळे रोगजंतू नष्ट होतात, जे पावसाळ्यात दूषित पाण्यामुळे होणाऱ्या आजारांपासून तुमचं रक्षण करू शकतात. शिवाय अशा पाण्यामुळे तुमची रोगप्रतिकारक शक्तीही मजबूत होते, जी पावसाळ्यात अत्यंत आवश्यक असते. थोडक्यात, पावसाळ्यात थंड पाण्याला नाही आणि कोमट उकळलेल्या पाण्याला हो म्हणणं हेच आरोग्यासाठी योग्य आहे. नंबर दोन, आले खा. आले हे भारतीय स्वयंपाकघरातील एक महत्त्वाचे घटक असून त्यामध्ये भरपूर पोषक घटक असतात. त्याचा स्वभाव उष्ण असल्यामुळे पावसाळ्यासारख्या दमट आणि थंड हवामानात तो शरीराला गरम ठेवतो. आल्यात अँटीबॅक्टेरियल, अँटीव्हायरल आणि अँटीऑक्सिडंट गुणधर्म असतात, जे शरीराला बाह्य संसर्गापासून वाचवतात. विशेषतः सर्दी, खोकला, ताप, घशातील खवखव किंवा जळजळ यांसारख्या समस्या आल्याच्या सेवनामुळे दूर राहतात. या ऋतूत आल्याचा रस सकाळी कोमट पाण्यात टाकून घेणे किंवा मधासोबत सेवन करणे फायदेशीर ठरते. तसेच आल्याचा किस काळ्या चहामध्ये टाकून घेतल्यास तो एक उत्तम नैसर्गिक काढा म्हणून कार्य करतो. काही लोक तर आल्याचा लहानसा तुकडा चावून खातात, जे देखील प्रभावी उपाय आहे. रोजच्या जेवणात जसे की आमटी, भाजी, सूप यामध्ये आल्याचा वापर केल्यास चवही वाढते आणि आरोग्यही टिकून राहते. मित्रांनो, नियमित आल्याचे सेवन केल्याने रोगप्रतिकारक शक्ती बळकट होते आणि पावसाळ्यात सहज होणाऱ्या सर्दी, ताप, ॲलर्जी किंवा पचनाच्या तक्रारी कमी होतात.
आले पचन संस्थेसाठीही फायदेशीर आहे, कारण ते अन्न नीटपणे पचण्यास मदत करते आणि गॅस, मळमळ यांसारख्या त्रासांपासून आराम देते. थोडक्यात सांगायचे झाले तर आले हे पावसाळ्यातील एक प्रभावी नैसर्गिक टॉनिक आहे. जेवणात आणि दैनंदिन आरोग्य सवयींमध्ये त्याचा समावेश केल्याने आपण आजारांपासून दूर राहू शकतो आणि शरीराला आवश्यक असलेली शक्ती व प्रतिकारशक्ती सहज मिळवू शकतो. अशा छोट्याशा उपायांनी पावसाळा केवळ सुंदर नाही तर आरोग्यदायी देखील ठरतो. नंबर तीन, भाज्यांचे सूप प्या. मित्रांनो, पावसाळ्यात वातावरणात सतत बदल, आर्द्रता आणि संसर्गजन्य घटकांमुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती म्हणजेच इम्युनिटी कमी होण्याची शक्यता अधिक असते. अशावेळी शरीराचे संरक्षण करण्यासाठी आहारात काही गरजेचे आणि पोषण मूल्यांनी समृद्ध घटकांचा समावेश करणे आवश्यक असते. त्यापैकी एक उत्तम पर्याय म्हणजे भाज्यांचे सूप. भाज्यांचे सूप केवळ चवदार नसतात तर ते अत्यंत पौष्टिक देखील असतात. यात भरपूर प्रमाणात जीवनसत्वे, खनिजे, प्रथिने आणि अँटीऑक्सिडंट्स असतात. हे सर्व घटक एकत्र मिळून शरीराची प्रतिकारशक्ती वाढवण्याचे काम करतात. विशेषतः पावसाळ्यात सर्दी, ताप, खोकला, घसा दुखणे आणि पचनाच्या तक्रारी यांसारखे आजार सहज होतात. अशावेळी भाज्यांचे गरमागरम सूप हे शरीराला ऊब देऊन आजारांपासून वाचवण्यास मदत करतात. सूप तयार करताना टोमॅटो, गाजर, वटाणे, पालक, कांदा, लसूण, आले आणि काळी मिरी यांसारख्या भाज्यांचा समावेश केल्यास त्याचे पोषण मूल्य अधिक वाढते. आले आणि मिरीमुळे सूपला नैसर्गिक उष्णता मिळते, जी शरीरात थंडपणा आणि आर्द्रतेमुळे निर्माण होणाऱ्या संसर्गांपासून संरक्षण करते. मित्रांनो, दररोज एक वेळ तरी भाज्यांचे सूप घेतल्यास शरीराला आवश्यक ते पोषक तत्व मिळतात. यामुळे पचनसंस्था सुधारते, शरीरातील टॉक्झिन्स बाहेर पडतात आणि थकवा कमी होतो. अशा प्रकारे सूप हे केवळ एक खाद्यपदार्थ नसून आरोग्य टिकवण्यासाठीचा एक घरगुती उपाय ठरतो. थोडक्यात पावसाळ्यात सूपचे सेवन ही एक सोपी पण अत्यंत प्रभावी सवय आहे. रोजच्या आहारात सूपचा समावेश करून आपण आपली प्रतिकारशक्ती वाढवू शकतो आणि सर्दी, ताप व इतर हंगामी आजारांपासून सहजपणे दूर राहू शकतो. त्यामुळे या पावसाळ्यात आरोग्य टिकवायचे असेल तर गरमागरम भाज्यांचे सूप नक्कीच प्या. तुमचे शरीर तुम्हाला त्याबद्दल धन्यवाद म्हणेल. नंबर चार, मूग डाळ खा. पावसाळा आला की पचन संस्थेवर ताण येतो. हवामानात दमटपणा वाढल्यामुळे आपली पचनक्रिया तुलनेने मंद होते. अशावेळी जड आणि तळलेली अन्नपदार्थ पचायला कठीण जातात आणि त्यामुळे अपचन, गॅस, सुजणे किंवा पोटदुखी यांसारखे त्रास सुरू होतात. अशा परिस्थितीत हलकं, सहज पचणारं आणि पोषण मूल्यांनी भरलेलं अन्न खाणं गरजेचं असतं आणि या बाबतीत मूग डाळ तुमची मोठी मदत करू शकते. मूग डाळ हलकी, पचायला सोपी आणि अत्यंत पौष्टिक असते. त्यामध्ये प्रथिने, फायबर्स, अँटीऑक्सिडंट्स, लोह, पोटॅशियम आणि विविध जीवनसत्वे भरपूर प्रमाणात असतात. हे घटक तुमचं पचन सुधारतात आणि शरीराची रोगप्रतिकारक शक्ती म्हणजेच इम्युनिटी मजबूत करतात.
पावसाळ्यात मूग डाळ वेगवेगळ्या प्रकारे खाल्ली जाऊ शकते. अंकुरित मूग डाळ ही सर्वात पोषक आणि पचनास सोपी असते. सकाळी न्याहारीला किंवा सलादमध्ये वापरून ती खाल्ली जाऊ शकते. दमट हवामानात गरमागरम मूग डाळीचे सूप शरीराला ऊब देते आणि प्रतिकारशक्ती वाढवते. पातळ मूग डाळीची आमटी ही जेवणात हलके आणि सत्वयुक्त पर्याय आहे. नियमित मूग डाळ खाल्ल्यास पचन सुधारते, शरीरातील विषारी घटक बाहेर पडतात, त्वचा आणि केसांच्या तक्रारी कमी होतात, सर्दी खोकल्यासारख्या हंगामी आजारांपासून संरक्षण मिळतं. थोडक्यात पावसाळ्यात मूग डाळ ही एक सोपी, नैसर्गिक आणि परिणामकारक आरोग्यवर्धक निवड आहे. चव आणि आरोग्य यांचा सुंदर समन्वय हवा असेल तर मूग डाळीला तुमच्या आहारात नक्कीच स्थान द्या. नंबर पाच, गाजर, हिरवे सफरचंद आणि संत्र्याचा रस, पावसाळ्यातील नैसर्गिक इम्युनिटी बूस्टर. मित्रांनो, पावसाळ्यात शरीराला जास्त काळजीची गरज असते. सतत बदलणाऱ्या हवामानामुळे व्हायरल आणि बॅक्टेरियल संसर्ग होण्याची शक्यता अधिक असते. अशा परिस्थितीत आपल्या आहारात काही नैसर्गिक रोगप्रतिकारक घटकांचा समावेश केला तर शरीराची प्रतिकारशक्ती वाढवता येते. आणि अशाच एका प्रभावी उपायामध्ये येतो गाजर, हिरवे सफरचंद आणि संत्र्याचा रस. या तीन फळांचा मिश्रित रस केवळ स्वादिष्टच नसतो, तर तो शरीरासाठी एक पॉवरफुल सुपर ड्रिंक म्हणूनही ओळखला जातो. गाजरामध्ये भरपूर बीटा कॅरोटीन असते, जे शरीरात जाऊन व्हिटॅमिन ए मध्ये रूपांतरित होते. हे डोळ्यांच्या आरोग्यासाठी, त्वचेसाठी आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी उपयुक्त ठरते. हिरवे सफरचंद म्हणजेच ग्रीन ॲपल हे अँटीऑक्सिडंट्स आणि फायबर्सनी भरलेले असते. ते शरीरात होणाऱ्या सूज, थकवा आणि विषारी द्रव्यांपासून मुक्ती देण्यास मदत करते. संत्र हे व्हिटॅमिन सीचं सर्वोत्तम स्रोत आहे. हे शरीरात व्हायरल किंवा बॅक्टेरियल संसर्गाशी लढण्याची क्षमता वाढवते. मित्रांनो, या रसाचे नियमित सेवन केल्यास शरीराला व्हिटॅमिन बी सिक्स देखील भरपूर प्रमाणात मिळते, जे स्नायूंचे आरोग्य, मेंदूची कार्यक्षमता आणि रोगप्रतिकारक शक्ती टिकवून ठेवण्यामध्ये महत्त्वाचे आहे. थोडक्यात गाजर, हिरवे सफरचंद आणि संत्र्याचा रस हे एक नैसर्गिक टॉनिक आहे, जे शरीराची सिस्टीम आतून मजबूत करतं आणि पावसाळ्यात होणाऱ्या संसर्गापासून तुमचं रक्षण करतं. हे दररोज सकाळी उपाशीपोटी घेतल्यास त्याचा परिणाम अधिक चांगला होतो. त्यामुळे आरोग्यदायी दिनचर्येसाठी या रसाचा समावेश करा आणि आजारांना दूर ठेवा. मित्रांनो, आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वाचा वाटला असणार. अशाच प्रकारच्या आरोग्यवर्धक कंटेंट्सकरिता आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला नक्की प्रेस करा. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.